अमर भाऊ, आता महिब्याचं नियोजन कधी दिसेल काय? कारण आता
बैल 5 तारखेला पळणार आहे आणि मोठ्याच पायऱ्यात बैल आहे आणि म्हणजे धमाका मोठाच देणार आहे. आता ज्यासनी वर काढलं तेच पुन्हा आपल्यावर फिरते, त्यामुळे त्यांच्यावर लय लक्ष देत बसायचं ते नाही. गरिबांच्या गाड्या आणत नाही.
हा.
त्यांनी महत्वाचं सांगायचं आहे की जेव्हा आम्ही गरीब होतो तेव्हा कोण आम्हाला विचारत बी नव्हतं. पहिले जी नावं ठेवत होती ती आता खांद्यावर घेऊन मलाच नसते.
अमर शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय काय चाललंय आता घरी, काय काय आपल्या?
काही दोन वासरं आहे ते.
हा.
चाललंय वासरांचं आता.
म्हणजे स्वतःची पण तयार करायचं चाललंय?
हो, स्वतःची बी आहेत.
कशासाठी आपलं म्हणजे भविष्यातलं काय?
भविष्यात आणि असलेले दोन चांगले आपले आपल्याला पळवत बसलं तरी काय टेन्शन नाही.
अमर भाऊ, आता महिब्याचं नियोजन कधीपासून करायला लागलाय काय?
नाही बी आता 4-5 महिने झाले की आपल्याकडे काय नियोजन, 4 महिने होतात.
कसं पळायला लागलाय काय सांगलं पहिल्याबद्दल जरा?
बैल लागलाय पळाय चांगला.
हा.
पहिल्या कच्चा आलाय बैल आता.
आता मला वाटतं कुठल्या कुठल्या मैदानात तुम्ही पळावला, चांगलं स्पीड तुम्हाला कुठं कुठं वाटलं?
महिब्या आता माळशिरसला एक नंबर केला नाही का?
हा.
तिथं काहीतरी 1,51,000 काहीतरी बक्षीस होतं, तिथे एक नंबर केला.
म्हणजे बरेच मैदानात आहे तसं रुटीनला बसायला लागला.
हा, म्हणजे राहिलाय सगळीकडे आपलं फायनल राहिला, तिथे एक नंबर झाला. बाकीचं बलमाभर ही महिने बिहिणीला राहिला होता इकडे तिकडे.
महिब्याचं नियोजन, mahibya कसं आहे पळाय नेमकं आता तुम्ही कंटिन्यू बसताय अमर भाऊ?
mahibya काय स्पीडच आहे बैलाला त्या, पहिल्यापासून स्पीड आहे.
हा.
मध्ये थोडा फक्त आजारी होता, त्यामुळे जरा बैल थोडा रिवर्स होता, पण आता आला आहे त्या कच्चा.
तुम्हाला वाटतं तसं स्पीड लावायला लागलाय परत?
हो.
कारण गाडी त्याच्या बऱ्याच अशा रेकॉर्ड गाड्या पडल्या आहे की नाही?
हो.
त्याचं काय येत्या काळात काय मोठं बिट्ट काय नियोजन परत मोठ्या पायऱ्यात बिरत असं नियोजन?
हा, मोठ्या पायऱ्यात आता चाललंय नियोजन करायचंच आहे.
अमर भाऊ, आता महिब्याचं नियोजन कधी दिसेल काय? कारण आता परत चर्चेत यायला लागलाय mahibya आहे ना त्याचा.
हो, बैल 5 तारखेला पळणार आहे आणि मोठ्याच पायऱ्यात बैल आहे आणि म्हणजे धमाका मोठाच देणार आहे आता.
म्हणजे त्याचा जोरात राहिला आहे ना नियोजन?
हा, मोठं नियोजन आहे.
अमर भाऊ, तुम्हाला येऊन नाद कधीपासून आहे काय सांगाल?
नाद हे दोन म्हणजे पहिल्यापासून नाद होच, पहिली बैल होती शेतीची, परत आपण जरा लागलो पळवायला वासरं बिसरं घेऊन, पहिल्यापासून नाद आहे.
हम्म. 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 अमर भाऊ, चर्चेत कधीपासून आला तुम्हाला असं वाटते?
चर्चेत म्हणजे आता मैदान चालू झाल्यापासूनच.
लय का?
हा, बिनजोडला असायचं, पण बिनजोडला काय होतं वाची ते 100-200 माणसं असणार, त्यात काय चर्चा होत्या तेव्हा ते 1000 माणसात.
कारण तुम्हाला कुठल्या गाडीपासून वाटते लय चर्चा झाला?
आता काय आता हे सुंदर आहे म्हणा आगाशिवनगरचा, चांगली मोठी मोठी टॉपची बैल आपण पळवली सगळी.
कारण अमर भाऊ, मला वाटतं तुमच्या भागातच बरी बैल आहेत ओंड उंडाळ्यात आहे ना, कुस्ती म्हणा पैलवानगी म्हणा सगळं ना तुमच्या इथलंच.
हो, सगळं इकडं इकडं या कराड भागात म्हणजे कराड तालुक्यात नाद असते पहिल्यापासून सगळा.
म्हणजे तुम्हाला रक्तातच नाद म्हटलं तरी चालेल.
हो, इकडले सगळे कुस्ती पैलवान म्हणा, श्वान शर्यत असेल, bailgada शर्यत असेल, सगळं म्हणजे टॉपचं सगळं जे काय आहे ते इथंच आहे सगळं.
हम्म. हम्म. ते सगळे तुम्हीच नियोजन करताय का नाही?
हा.
पण आता आवडीत कसं आहे बैलगाडी क्षेत्र कसं आहे, काय सांगाल अमर भाऊ? तुम्हाला काय काय शिकाय भेटले यातनं?
बैलगाडी क्षेत्र चांगलंच आहे, काय वाईट आहे तेव्हा. तर आपण व्यवस्थित राहिलं तर चांगलं आहे, ना तर मग बाद व्हायचं म्हणल्यावर लगेच बाद होतंय.
तुम्हाला माणसं म्हणतात का की माणसं म्हणतात का नाही ह्यो नाद नाही बरा, असं झालं कुठं काय तुम्हाला घरात बिरात विरोध या गोष्टीला?
पहिलं असायचा विरोध, पहिलं नाव ठेवणारे आता खांदा घेऊन नसते ती मलाच. पहिले जी नावं ठेवत होती ती आता खांद्यावर घेऊन मलाच नसते ती. का तर चांगलं नाव बी मोठं झालंय सगळीकडं, महाराष्ट्रभर चर्चा म्हटलं तर म्हणजे आत्ता आहे आपली, आणि वळखते सगळे जाईल त्या गावात, म्हणजे 4-2 ओळखीचे आहे तीच.
फक्त बैलगाडी क्षेत्रामुळे आहे ना?
हा, बैलगाडी क्षेत्रामुळे.
तुम्ही जास्त कुठली गाडी आणली काय?
जास्त काय पळवले सगळ्या गाड्या, म्हणजे बऱ्यापैकी सगळे पळवले. काय झालं आता एक तर एक हाणत बसत नाही मी, ज्यासने वर काढलं तेच पुन्हा आपल्यावर करते, त्यामुळे त्यांच्यावर लय लक्ष देत बसायचं. आता ते कुठं गडबी पास होत नाही त्यांची बैल, त्यामुळे आपण ते लक्ष देत नाही त्यांच्याकडे. दुसरं मोठे नियोजनात तर मोठ्या नियोजनात बसायचं. आणि सगळे जी म्हणते नाही गरिबांच्या गाड्या हाणत नाही, त्यांनी महत्वाचं सांगायचं आहे की जेव्हा आम्ही गरीब होतो तेव्हा कोण आम्हाला विचारत बी नव्हतं.
हा.
आम्ही कशा कशातनं पुढे गेलो ते आमचं आम्हाला माहिती.
पण तुम्ही कुठून शिकला, कोणाकडून शिकला ड्रायव्हिंग? तुमचं गुरु कोणी?
गुरु म्हणलं तर उंडा सचिन ड्रायव्हर, त्यांच्यावर असायचं मी पहिलं बारका असताना.
हा.
मग त्यांच्यापाशी बैल होती एक दोन, ती परत हळूहळू लागलो पळवाय.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे शानी बैल होती, आपलं वासर घेऊन पळायची चांगली, त्यातनं पुन्हा शिकत शिकत शिकलो.
ती पूर्ण आवडच लागली आहे ना?
हो, काल्या संभाबा असतील त्यांनी बी मार्गदर्शन चांगलं केलं, आपलं सांगितलं.
हा. तसं लय जर म्हणजे अच्युत म्हणा तू म्हणा, आपण बरंच ड्रायव्हर घडवलं का हो आपल्या भागात?
हा, आबांनी चांगलं म्हणजे आबांचं कसं असतं, सांगणं चांगलं असतं महत्वाचं. चांगलं काय ते सांगते, ते वाईट कोणाला सांगत नाही ते. आणि ते माणूस पहिल्यापासून रॉयलच आहे.
है ना?
हो.
आता महिब्याच नियोजन करताय तेव्हापासून लय चर्चेत आला अच्छी अमर.
हा, महिब्याच नियोजन चाललं म्हणजे चर्चा आहेच.
महिब्याच नियोजन म्हणजे पायऱ्याच तुम्ही करता का डायरेक्ट गाडीवर बसायचं असं?
नाही नाही, दोन्ही बी म्हणजे कसं सरांनी जरी पायरा केला तरी फोन मला येतो, आणि मी जर केला तरी सरांनी सांगून बाबा ना असं असं आहे बैल आपल्याला चालतोय तो, त्या बैलावर पळूया ना.
तरी आता अमर भाऊ तुम्ही महिब्याला काय बघून करता, कसलं पैर करता?
शहाणा बैल तो कसं दुसऱ्या बैलाला ताप देत नाही पळताना, तर त्याच्या मार्गाने सुटला की त्याच्या मार्गानेच पळतो. त्यासाठी पैरं बी तसंच त्या मापाचंच लागते, त्याला दाबा दाबी हे तसलं चालत नाही त्या बैलाला, अंगावर घेऊन पळणारीच बैल लागते.
मला वाटतं मध्यंतरीचा काळ त्याला पण जरा आहे की नाही कमी खराब गेला, त्यात पण तुम्ही सांगत होता ना अमर ड्रायव्हर
हा हो. काय झालं आता त्यांचं काय झालं काय मला माहित नाही. बैल रिवर्स आला की जरा काय तर म्हणजे बैल कमीच आला होता, पळतच नव्हता.
वयस कमी हो, काळ होतं त्याचा पडदा.
हा, मग ते जरा वेळेस व्यवस्थित झाला. परत सरांनी म्हणजे सर आलो होते तो मध्ये गाडी घेतली, बाबा गाडी हाणशील का? तर म्हणलं हाणतो काय त्याला तेव्हा ते. आणि तिथनं पुढे जसं पळवायला लागलो तसं बैल बी गुलालात राहायला लागला.
आता हळूहळू मला वाटतं परत आलाय ना.
हा, परत आहे त्या मोसम मध्ये आला बैल.
मला वाटतं बैल आपल्या इथेच कुठेतरी ओंड काउंटायचं मैदान तिथनं झाला ना परत परत.
हा, आपल्या ओंडच्या मैदानालाच राहिला बैल. तिथनं जी पुन्हा हळूहळू हळूहळू बारी लागायची लागला ती आता काय बोलायला.
हा, आता एकूण किती बैल आहेत आपल्या नियोजनात पाहिजे आमला ड्रायव्हर?
आता महिब्या एक आहे, आकाशनगरचा सुंदर एक विंगचा, हा तो बैल एक, वाटेगावचे पैलवान बादल ती एक आहे, दोन बैल आहेत.
हो, तो एक लय जोरात बैल आहे. पहिलवानांची सगळी टीम तुमच्याकडे असती नियोजनात.
हा, ती बी टीम आपलं नियोजन म्हणजे ती पायरा बिरा झाला तर सांगते ती. आणि ती बैल आता चर्चेत आहे, एक नंबर मध्ये पळते.
सगळीच तुम्ही म्हणताय तोच ना ही तुटण्याचं सुंदर ना,
हा, चारही बैल. हा, हे नाही सुंदर.
तो कसा आहे बैल नेमका पळाय? मी ऐकलं ते नादात वया तर काळच गाजवला बिंजोड बिंजोडला
हो, मुंबईत लय बैल पळतो, म्हणजे पळतोच बैल, अजून बी पळतोच. आणि मुंबईत लय पळाला बैल ते. आणि माझं तर स्पष्ट म्हणणं आहे, ड्रायव्हर आणि जाण नसणारी गाडी सांगू नका कुठली.
होते म्हणजे. हा का हो?
माणसं ओळखाय शिकलं पाहिजे. जी माझ्या आयुष्यात घडले ती सांगतोय.
हा, सांग एखादा अनुभव.
जवळचेच घात करते तो, त्यामुळे जवळच्यासनी जेवढ्याच तेवढं ठेवलं तर बरं आहे.
त्यामुळे आता घरची वस्तू तयार करायची ठरवलं का मग?
हा, घरचे हे घरच्याला बी कारण आहे. एक जण म्हणला तुझ्यात आहे का एक तरी तुझं स्वतःच एवढं गाड्या मोठ्या पळवते करतोय, त्यापेक्षा म्हणलं आपली दोन चांगली तयार केलेली काय वाईट आहे.
मग एक सांगा, आता बैल तुम्ही पळावता, कुठला बैल कसा पळतो बऱ्यापैकी ड्रायव्हरलाच कळतं ना बऱ्यापैकी, मग त्याच्यावर नियोजन करायला लागतं का कुठं?
हो, त्याच्यावर नियोजन करायला लागते. आता ही जी चारी बैल आहेत की नाही नियोजनात,
हा,
चारीचे चारी बैल अशी आहेत की दुसऱ्या बैलाला ताप नाही पळताना, आणि तीन बैल पब्लिकलाच पळणार आहेत, त्यामुळे पायऱ्याच काही अडचण येत नाही.
हो,
पैलवान एक तेवढा आहे तेवढा तेव्हा गाडी पळतो बैल, पण त्या बैलाला बी ती काय गाडी असलं की वळून लावतं गाडी, त्यामुळे त्याला कडेची बैल काय लगेच मिळते पायऱ्याला कुठली, त्यामुळे काय टेन्शन नाही.
त्यामुळे म्हणजे बऱ्यापैकी नियोजन तुम्हाला बघून करायला लागतं ना.
हा, बघूनच.
असं कुठला किस्सा आहे एखादा की खाली गाठला गाडी आळू सुट्टीन पुढे कव्हर केली तुम्ही एखादी, तुमच्या आठवणीत किस्सा आहे छकडी क्षेत्रातलं
छकडी क्षेत्राला म्हणजे बकासूरची गाडी आणली तेव्हा ते व्हिडिओ एक व्हायरल झालाय बघा.
काय काय घडलं तर सांगा. हा
ते गाडी खायनं कमीच पळत होती मला वाटतं. तिकडं त्याकडं बावधनचा लक्ष आणि तो बावऱ्या खाली कुठं तर आहे ना ते लेंगर तिथला तो बावऱ्या, ती गाडी चांगली म्हणजे होती त्यात.
हा, असं असेल
आणि बकासुरन पोपटराव होता. मागनं गाडी ती पुढेच पळत होती, मागनं निकाला देऊन 1-2 फुटांनी निकाल घेतला त्या गाडीत.
तो हातच्याला केली का भाऊ सगळी
हातच्या लागे हातच्या लागे. आणि लांब गेलो होतो मैदानाला, शिरसुफळ तिकडं बारामतीच तिकडं.
जसं बरंच आठवणीचं किस्सा बनायचं आहे ना
हो, कसं आहे तसं बरंच.
आठवणीतलं.
हो,
म्हणजे सुंदर एखादं आठवणीतलं माहिती तुमचं पेडगाव आहे ना काहीतरी, काय किस्सा आहे?
हा, पेडगावचं मैदान.
पेडगावात गाडी तिन्ही फेर चांगली पळाली. 2 नंबर झाला, 1 नंबर झाला बकासूरचा आणि लखनचा, आणि 2 नंबर झाला सुंदर सुंदरचा.
सुंदर म्हणजे तात्यांचं.
हा, तात्यांचा, मागडी तात्यांचा सुंदर.
हा,
ती गाडी एक चांगली म्हणजे पळते आणि ती जवा जवा एकत्र बैल घातली तवा तवा गुलालात कायम आहे.
सुंदर सुंदर. मला वाटतं आपलं कोळ झालं.
सुंदर सुंदर दोन कोळ्यात 1 नंबर केला तिने. परत किवळला घातली, किवळला काय पावसामुळे मैदान कॅन्सल झालं. एक फेरा पळाली, गट काढला होता. परत डायरेक्ट पेडगावला आणली आणि पेडगावला तिथं 2 नंबर केला. परत लगेच माळशिरसचा अड्डा, तिथं बी राहिली गाडी. म्हणजे जाईल त्या अड्ड्यात त्या गाडीचा गुलालच आहे.
म्हणजे अशी पण बैलांच आहेत अमरशेठ की बाबा बैल राहतात अशी गटून पळणारी पण बैल असतात बरीच.
गट्टून पळणाऱ्या गाड्या असते त्या, फक्त काय होते जरा मालकांचा बी गैरसमज होतो काहीतरी आणि त्याच्यामुळे गाड्या फुटते त्या.
पैरांचं आता जी चाललंय ती कसं चाललंय अमरशेठ, काय सांगा जरा?
पहिरं काय पैशावर चालली सगळं.
हा,
जेवढी मोठी पळणार आहे, जो पैसा देईल त्याच्या मागणं ते. आणि कसं होतंय, वायदी म्हणले की म्हणणार ती बक्षीस घेण्यापेक्षा वायदी 30-40 हजार त्या जावे ह्याच्यावर पोळ, असं चाललंय सगळं. पैशावर खेळ आहे सगळा,
वायदी सगळीकडेच चाललंय ना आता.
सगळीकडे सगळीकडे वायदीचाच खेळ चाललाय.
हा,
वायदी काय आता माझ्यापाशी पळतोय म्हणून तुम्ही वायदी घेऊन आले, मी काय तुम्हाला बोलवायला आलोय का मला वायदी द्या म्हणून?
नाही.
ती काय जो घेऊन येईल त्याला देणाराला कळलं पाहिजे की बाबा ना आपण किती देतोय आणि काय केलं पाहिजे. पहिलं लईत लई मला वाटतं असं भाडं दिलं तरच पहिलाच, नाहीतर त्याच्या पलीकडे कोण काय देत नव्हता.
हम्म.
ते बी गाडी नोंद करताना निम्म निम्म पैसे. आता गाडी पावत्या 4-4 टाकतात एक एक जण.
तुम्ही मग तुमच्या वासरांना वायदी देता का काय? तुम्हाला पण कधी कधी अडचण येते.
नाही नाही, मी अजून मला तरी वाटतंय मी भाडं कुणाला दिलेलं नाही, म्हणजे दिलेलंच नाही. तर आपण सगळ्यांच्या गाड्या पळवतोय, सगळ्यांचं धरो करू लागतोय ना, आपण काय पैसे द्यायचे आहेत कुणाला तेव्हा? मी कधी हा गाडी नोंद करतो माझी मी स्वतः, माझे पैसे बाबा 1000 नोंद आहे ना माझी, मी टाकतो 2 पावत्या, तुम्ही बैल घेऊन या. पण आपल्याला पायऱ्याला कधी ताप होत नाही, आपल्या येते ते. कुठला जरी बैल मागितला तर येतो बैल.
पण आम्हाला ड्रायव्हर आता जे ती नियम घातले ती खरंच लय फरक पडलाय त्यानं, परत गाडी नाही पळवायची, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो, त्याच्यामुळे गरीबात चांगलं झालं. पहिलं काय होत होतं की चांगला बैलवाला वायदी घेऊन यायचा, कुणाच तर खोंडबिंड घालून यायचे, 30-40 हजार तो घेणार. गटाला गाडी मार खाल्ली की दुसरा एका तसा झालेला असतो कोणतरी 30-40 हजार, त्यानं गटाला मार खाल्ला की दोघं एकत्र पळायचे आणि पुन्हा 1 नंबर करायचे. त्याच्यामुळे गरीबाचे म्हणजे गरीब मेले होतच पाक. आता कसं झालं, एखादा मार खाल्ला खाल्ला मग कशा बी खाऊ दे, घोटाळा होऊन खाईल काय होईल, त्याच्यामुळं गरीबात चांगलं झालं.
आम्हाला ड्रायव्हर ही वासरं कुठनं कुठनं काय घेतली सांगा जरा.
शिवखोंड मोठा खरसुंडीची जत्रेतून घेतलेला आहे आणि ह्यो आता वारती जत्रा झाली त्यातनं आणलेला आहे.
किती दोघांवरच फक्त कशात पळाय काय वासरं?
हा, दोन वासरू ह्याला एक दोन डाव झोपले, आता आणले ही एक 15 दिवस होत आलं. आणि तो पळतोय चांगला, तो दोन्ही साईड आपला पळतोय कडनं. आता परवाच्या अड्ड्याला काढला होता इथं काल.
तुम्हाला वेळ भेटतो का तुमच्या घरच्या वासरांचं नियोजन करायला म्हणजे?
वेळ जरा कमीच भेटतो, पण आपलं त्यातनं वेळ भेटेल तेव्हा पळवायची ते. 15-15 दिवस फेर पडत नाही, पण ऍडजस्ट करून घ्यायचं जरा व्हायचं आपणच.
मला वाटतं आता रोज एक दिवस आहेच ना रोज म्हणलं तरी चालेल.
रोज म्हटलं तरी हा एक दिवस आड करून, म्हणजे एखाद दिवस सुट्टी, हो ज्या दिवशी सुट्टी त्या दिवशी आपण इकडं आपलं बघायचं.
फेर बिर म्हणा इकडे तिकडे.
गाडी म्हणजे खाईन गाडी मी बऱ्यापैकी मापाचं सांगतो, पण पुढं जेवढं निकाल दिसेल का नाही तसं जास्त रेटत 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 निकालात गाडी बसवायची.
अमर भाऊ नुसते हातच्या लगेच चालत नाही, कधी कधी रश्शी बिशी, काय कारण असतं म्हणजे कटबीट करणं कसं?
कट करणं म्हणजे काय, शेजारचा बैल कडनं जर गाडी असली तर कडचा बैल जरा लागून बिगून आत येतो, पब्लिकला बघून जरा दाबून येतो, तेवढ्या क्षणात जरा कट करून पुन्हा आणि सोडून त्यालाच हाणायचा.
म्हणजे अमर भाऊ सेकंदातलं खेळ आहे ते सगळं.
हा सेकंदातलं ती काय किती सेकंद लागते गाडीवर पोचाय, एक 20-22 सेकंद, तेवढ्या 22 सेकंदातच खेळ आहे तो सगळा.
हा, म्हणजे चांगली चांगली बैल बी कधी इकडे येणं तिकडे राहते ती, तेवढ्यात कट करायला लागतो आपल्याला.
हो राहत राहत दाबा दाबून हा तेवढ्यात कट करून सावरून घेऊन हाणायची गाडी.
हा,
पण बऱ्यापैकी तुम्हाला सांगतो, जी मोठी बैल आहेत का नाही नंबरात पळणारी, ती लय जुळवाजुळवी करायला लागत नाही त्या गाडीची.
त्यामुळेच ती नंबरात राहते ती का?
हा ती बैल कसं सवयच लागली, सुटलं की त्यांच्या डोक्यात एक सॉल सपोज तर पळायचा आपल्याला, जरी सोडून हाणायची म्हण, हा एवढी शानी पण बैल आहे, सोडून हाणायचं म्हटलं तरी हाणायला लागत्या.
म्हणजे एवढी शानी पण बैल आहे तुम्ही.
आणि ज्यात जो लय स्पीडचा आहे स्पीडनं पळणार ती जरा सावरून हाणायला लागते की बाबा ती स्पीडमध्ये वायबल होती गाडी, स्पीडमध्ये वायबल होती.
काय होतं असं स्पीड लागतं कुठल्या कुठल्या गाडीला?
हा लागतं, एकामेकाच तुरशीनं पळायला लागली ना स्पीडमध्ये इकडं इकडे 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 सारखा सारखं, तेवढ्यात नुसतं ऍडजस्ट करून हाणायची.
हा,
ती गाडी लय हाणायला लागत नाही, पण सावरायची नुसती.
ती तेवढ्यात पण लॉबीटच होती.
हा लॉबी टच झाली की मग काय उपयोग आहे ना, लॉबी टच होऊन द्यायची ना, तेवढंच आपलं काम आहे. ड्रायव्हर वर बसलं की
म्हणजे ड्रायव्हर नुसतं हाणणं कारण नाही, म्हणजे लय बरंच नियोजन आहे त्याचं कॅल्क्युलेशन.
त्यात लय नियोजन, त्यात आणि लय म्हणजे कसं खाली सुटताना कमी जादा सुटतो बैल, एखादा एखादा दमी होतो तो कमी सुटतो, नाही तर एकदमच सुटतो जास्त, त्यात बी सावरून घ्यायचा. आणि
आता हे जी तुम्ही म्हणताय मोठी जी गुलाल राहते, त्याची कारण काय की बैल तेवढा छान असतो का?
ह्या नादात तुम्हाला एक सांगतो, असं मालकांनी बोलून हे बोलून कोणी उपयोगाचं नाही, धारणा सोडणाऱ्यांनी बोलून उपयोगाचं. बैलाला स्पीड पाहिजे का तर पाहिजे, स्पीड शिवाय काय शकत नाही. गती आहे तर प्रगती आहे म्हणते नाही, तसं काम आहे. नाही गतीचं नाही बैलाला म्हणायचं माझा मी एक नंबर करणार तिथं जाऊन, तिथं जाऊन होत नाही नंबर. त्याला गतीचीच बैल पाहिजे आणि गती पाहिजेच बैलाची.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कसं आता अमर नसले तर तुम्ही कसं नियोजन बघता कोट्यावर?
गोट्यावर नियोजन काय रोज आहे तसंच माझं मी सगळं वैरण काढीचं भरतीवाचे सगळं बघ.
हा, तुम्हाला माणसं म्हणली का की ह्यो नाद नाही चांगला, कशाला पोराला नादात घातली?
म्हणते म्हणते ती म्हणते ती.
अजून म्हणते ती? काय सांगता तुम्ही तिसनी?
काय सांगतोय आता, पोरगा ऐकत नाही, सांगायचं ना आपलं चालवायचं पुढं.
तुमचा विरोध होता या नादाला का तसं काय नव्हतं?
होता विरोध पहिला, सुरुवातीला जे गाडी पळवायचं त्यावेळी विरोध होता, पण ती काय त्याचा नाद आहे म्हणल्यावर आपण पुन्हा विरोध करायचा बंद केला.
हा, म्हणजे तुम्हाला विरोध केला त्याला की नको बाबा पळू.
हा, सुरुवातीला केला.
हा, पण आता काय लागलं की आपला हिंदकेसरीकडे वाटचाल सगळं सगळं हिंदकेसरी ड्रायव्हर आहे मग ड्रायव्हर.
हा, हो हो हो.
आता कसं सांगाल?
आता
आता माणसं म्हणत असेल तुम्हाला पोरग एवढं गाडी पळवतं असं तसं.
हा पोरग म्हणते की गाडी पळवते, काय माणसं म्हणते की दोन पोरग मिळते, तू कशाला एकटा पळतोयस, तू बसून काय की आता असं कर की तसं कर की, असं माणसं बरीच काय काय बोलते.
हा हा पण तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही का त्या काळात?
लक्षच दिलेलं नाही ते.
अमर करेल तीच.
हो
तुमचा बी प्रतिसाद असतोच नाही, वासरं पाळली ती केळले म्हणल्यावर तुमचं काय नाही त्याला मागे.
असतो की नाही का.
अमर भाऊ, शरीर क्षेत्र म्हटल्यावर पोरं बिरं लागतीच आहे ना, ही सगळी टीम होय तुमची.
हो पोरं. हा, ही टीम अजून नाही ती आलेली, अजून आहे ती बरीच, 30-40 जण आहेत एक टीम.
कसं कसं असतं? हा, कसं कसं यांचं काय, यांचं कसं सहकार्य असतं?
सकाळी काय सगळं आता मगाशी म्हणलं असं असं येणार आहे ती मला कधी घ्यायला, चला की मग म्हणली ती जाऊया वस्त्र बिस्त्र धुया. आलो धुतली बितली.
हा, आता वासरण झालं, आता तुम्ही जाऊ गुलाल करता हीच असते तुम्हाला घेऊन नाचणारी.
अहो ही सगळी कायम संघ असणारी माणसं आहेत, म्हणजे अजून आहे तीच बरीच पोरं, पण कसं कायम संघ असणार महत्वाचं आहे हो.
हा,
आणि शिवनाथ पोरांच्या शिवार नाही, धराय कराय माणसं लागते ती म्हणा.
नाही नाही नाही. हा,
आणि ती मी बऱ्यापैकी तुम्हाला खरं सांगतो, मी बघतच नाही लय काय वासनांचं बघतच नाही मी, मला नाही ती वेळच नसतो.
शिवास्त्रांचं का? हा,
हे सगळं यांचं हेच बघते, सगळं करायचं इकडं तिकडं धुणं पाणी झोपायला ही मागं लागते तेव्हा आपण झोपायला बरं चला बाबा जाऊया, म्हणजे वेळ नसतो त्यातनं मी वेळ काढून काय तर करून.
कारण जरी तुमची बैल असते तर तुम्हाला चार गाड्या बाहेरची असते ना पळवायच्या.
बाहेरची बैल ती आपलीच बैल हो, जरी दुसऱ्याची असली ती नाव त्यांचं असलं तरी बैल आपली म्हणून ती पळवायची आहे.
हा हा, ती माहिती आहे, म्हणून तर माणूस विश्वास टाकतो नाही,
हा, म्हणून तर विश्वासानं आपल्या ताब्यात देतील ना मोठा एवढी बैल.
तेव्हा आपल्या वेळेवर कधी कधी लक्ष राहत नाही.
नाही लक्ष नसतं. जरी माझी वासरं ही आड्याला असलं तरी मी नसतोच तिकडं, सगळं पाणी बिनी करून झोपून पाक येते तेव्हा मी कुठनं तरी तिकडं दुसरं नियोजन लावून इकडं आलेलो असतो.
बरोबर. मग पोर दाव म्हणते ती का, पण बसत तरी का तुमच्या वासरांच्या गाडीवर?
बसतो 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 मी बसतो. आता कालच्याच आड्याचा किस्सा असा झाला की आधी ठरलं होतं गाडी हाणणार दुसरा ड्रायव्हर, पण तिथे गेले होती म्हणली माझा हात दुखते जरा अडचण होती पुढं, म्हणलं असू चला मी बसतो, काय त्याला तेव्हा.
हम्म. <laughs> हा,
नानांच्या बैला बरं होता विलास नानांच्या शिरायचा, तो बैल चांगला पळाला,
अमर भाऊ, तुम्ही आता एवढ्या बैल पळवली, तुम्हाला जोड्या जोड्या कुठल्या चांगल्या वाटल्या तुम्हाला कधी सुंदर सुंदर सारखी?
सुंदर सुंदर शेक पळाली चांगली, पलमा महिब्या एक चांगली पळते गाडी, वाटेगावचा पैलवान आणि शिरसोडीची रायफल ती एक गाडी चांगली पळते.
त्यांचा घरचा बी साथ चांगला पडतो का होती बादलने?
ती दोन्ही हो ती दोन्ही बी पळती गाडी चांगली. फक्त काय झाले पैर होती ती आणि माणूस काय म्हणते आईला यांची पळती म्हणून हे घालते ती एकत्र, म्हणून ती बैल लयशी एकत्र पळत नाही, नाहीतर पळूनच असते बैल बऱ्यापैकी. ती घरची गाडी तर लय पळती, जायला त्या अड्ड्यात राहणार गाडी. फक्त
कारण बघितलं चोराड तर लय गाजवलं आहे ना ते दोघांनी,
स्वराळच्या अड्ड्यात कुठलाच असा अड्डा आत्ता पत्तर जेवढा अड्डा झाली तर कुठलाच अड्डा नाही असा नाही की तिथं फायनल नाही.
फायनल गाडी नाही अशी. पण नुसतं म्हणजे आता एखादा बैल आहे त्याला मूळचा पळ लागतो का आपले आपण बी एखादा घडवू शकतो असं सांगा मला पहिल्यांदा.
वासराला म्हणजे पहिल्यापासून मुळची गती थोडीफार तरी त्याच्या अंगात कला पाहिजे, ते घडवून आपल्या हातात असते बैल. चांगला घडवायचं म्हटलं तर चांगल्या बैलात पळवून म्हणा, व्यवस्थित चांगलं पैर करून.
आता बघा गाडीतनं घेणं आणि तुमच्या घरचं वासरू तयार झाले गाईचं, तर तुम्ही जर लहानपणापासून तुम्हाला वाटते असं प्रॅक्टिस घेतलं तर वाटचाल खरंच जोरात होईल तुम्हाला वाटते तुमच्या अनुभवावर आज ड्रायव्हिंगच्या.
100% बैल घडणार तो. हा, 100% तो घरचा बैल घडणार का तर घडणार, फक्त पहिल्यापासून लक्ष ठेवलं पाहिजे.
हा,
नाहीतर हाय नवीन 4 दिवस म्हणून दूध पाजायचं, परत लक्ष द्यायचं नाही, तसं करून नाही चालत. ही कसं आहे, ह्याच्यावर कायम लक्ष पाहिजे ह्या जात म्हणजे जनावरावर.
म्हणजे तुम्ही घरच्या गाईचं पण वासरू जोरात तयार करू शकता.
100% करू शकतो.
नमस्कार, अमर ड्रायव्हरच्या वासरा सुट्टी करता का?
नमस्कार. हो, अमरचे पण आणि आपल्या सगळ्यांचे.
म्हणजे अमर ड्रायव्हर जेव्हा तुम्ही गाडी चालवता त्यांच्या वेळी पहिलेच नाही सुट्टी मेकर कधी कधी?
हो
हो, सुट्टीला.
काय सांगाल अमर भावांच्या वासराबद्दल कसं?
अमर भाऊंची वासर म्हणजे आता सगळी पळते ती वासर.
हम्म
आमच्या दोघांच्या म्हणजे डोक्यातच आहे एक बैल गाडवायचा आपण घरी.
हम्म हम्म
त्याला पण मी सांगितलं या वर्षी काय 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 होणार, पण आपला एक स्वतःचा पळवायचा, ते नियोजन चालूच.
तुमचे बंधू का अमर भाऊ?
अमर भाऊ पहिलीपासून आम्ही एका बेंच म्हणजे मित्र.
तो वर्ग मित्रच आहे ना.
हा, बरं.
आता अमर एवढ्या मोठ्या पदवीवर पाहताय, काय काय सांगाल त्याच्याबद्दल की हिंद केसरीचा मान मिळाला?
लय अभिमान वाटतो की म्हणजे आपल्यावर रोज संघ असलेला हिंदकेसरी झाला.
अमर भाऊ, आपल्या भागातलं तुम्हीच ना मोठा ड्रायव्हर म्हटलं तर, म्हणजे हिंद केसरी ड्रायव्हर उन्हाळ्या भागात आहे ना,
हो हो,
हो, कमी वयातला म्हणलं तर अमर.
जुनी झाली असेल कारण तुमचा इतिहास लय मोठा आहे बैलगाडीचा ना तुमच्या क्षेत्रात.
जुनी झाली. होय होय
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
पवनचं बघतोस ना खालचं कॅमेराचं, काय सांगशील अमर ड्रायव्हर बद्दल?
होय. अमर ड्रायव्हर म्हणजे बैलगाडी क्षेत्रातलं शांत आणि संयमी ड्रायव्हर आहे ते.
हम्म
त्यांच्या संग आपला असतो सगळीकडं, त्यांच्यामुळं ओळख पण भरपूर झाली आणि त्यांच्यामुळंच पित्रीलायवर आपलं काम करायला लागलो.
हम्म कसं काय पवन दादा त्यांनी बोलून दिलं का?
होय होय.
काय म्हणले?
काय पवनदादा आले होते, म्हणले आपल्याला गरज आहे एका पोराची. तर अमर ड्रायव्हर म्हटले हाय पोरगं चांगला आहे, घ्या याला. तर तेव्हापासनं फोन नंबरही घेतला आणि जायला लागलो.
अजून काय सांगाल बाबा हिंदकेसरी मान आहे अमर ड्रायव्हर असते त्याच्याबद्दल?
हिंदकेसरी मान आहे म्हणजे पेडगावला सुंदर सुंदरची गाडी पडली होती, तेव्हा आम्ही एका मोबाईलवर बघत बसलो होतो आणि बकासूर लखन होता आणि सुंदर सुंदर आणि अमर ड्रायव्हर सुंदर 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 होती.
हम्म
तर ती गाडी लय पडली होती आणि फायनलला आर मारली आर मारली म्हणत त्यांनी 2 नंबर केला.
हम्म हम्म
तेव्हा आमचं कसं ड्रायव्हर फायनलला राहिलं म्हटलं की आमची ही सगळी गँग असेल, पोरं असतील, ते सगळे खुश असतील एकदम.
खुश
त्यांचं काय एकदम ड्रायव्हर फायनलला राहिली त्यात.
म्हणजे ड्रायव्हर मोठं व्हायच्या आधीपासून ड्रायव्हर ही पोरं तुमच्या बरोबर ती,
हो हो, पोरं पहिल्यापासून आहे संघ.
किंवा ड्रायव्हर हिंदकेसरी असो किंवा नसो आहे का नाही?
हो, असं नाही नसू, पहिल्यापासून त्याच नाद आणि आपल्या बरं असतील कायम पोरं.
चालते, तुम्हाला पण पुढच्या वर्षी शुभेच्छा बरं का अमर ड्रायव्हर.
धन्यवाद.